Hello friends, मी ganesh fulambrikar. आपण पाहता dnyanradha creation channel. सध्या आपला भाग चालला आहे कथा सरिता. वेगवेगळ्या कथा मी तयार करून तुम्हाला पेश करतोय. तुमची आवड नावड, आवड निवड सगळंच थोड्याफार पद्धतीनं मला लाईक्स आणि व्ह्यूजमध्ये दिसते. ती थोडीशी सबस्क्रिप्शनमध्ये दिसली तर फार बरं होईल. असो, आजचा विषय आपला आहे माहितीचा अधिकार. संध्याकाळचे 7 वाजले होते. इन्स्पेक्टर पटवर्धन आपल्या केबिनमध्ये निवांत बसलेले होते. ड्युटी संपायला अजून 1 तास आहे आणि मेजर असं काही काम नाही. अशा वेळेला काय करावं या विचारात बसलेले असतानाच अचानक केबिनच्या दारावर टकटक झाली. त्यांनी मान वर करून बघितलं तर PSI Khot दरवाजाबाहेर उभं राहून विचारत होते, may I come in sir? इन्स्पेक्टरांनी आळस झटकला आणि त्याला म्हणले, ये रे ये, एकच तास राहिला आहे, काही नवीन लचंडा आणलेस का? खोतही हसले. अरे साहेब, आपली ड्युटी घड्याळाच्या काट्यावर कधी संपते? म्हणजे आजपर्यंत कधी अनुभव नाही आहे. किंबहुना आपण घड्याळाच्या काट्याविरुद्ध वागतो हे समजण्याकरता आपण लग्न करतो, म्हणजे मग बायको शिव्या घालत राहते कायम. पटवर्धनही हसले, बरोबर आहे म्हणले मित्रा, पण आज असं काय दिवसभर काम नाही आलेलं फारसं मोठं, सगळे रुटीनची वर्क झालेली आहेत. परमेश्वराची इच्छा असेल तर कुठलाही गुन्हा आत्ता घडणार नाही, जेणेकरून 1 तासाभरानंतर मी रणधीरांना चार्ज देऊन घरी जाऊ शकेन, बाकी काही नाही, म्हणून तुला म्हणलं. खोत आले, म्हणले सर, संध्याकाळी 5 वाजता ही एक फाईल आलेली आहे कमिशनर ऑफिसकडनं.
त्या फाईलच्या संदर्भात तुमच्याशी डिस्कशन करावं असं वाटलं म्हणून आलो. नाही नाही ठीक आहे ना, ये बस, बोल, काय म्हणतो, काय फाईल आहे, केस काय? सर केस 5 वर्षापूर्वीची आहे. साधारण 3 वर्षापूर्वी केस दप्तरी दाखल झालेली होती, परंतु ह्युमन राईट्सवाल्यांनी ती केस परत उकरून काढली आहे. त्यांनी वरनं प्रेशर आणलं आहे, त्यामुळं कमिशनरांनी ही केस तुम्हाला द्यायला सांगितली आहे, रणधीरांना नाही. म्हणजे केसवर नाव तुमचं आहे, तुम्ही इन्व्हेस्टिगेट करावी. बरं, काय केस आहे? सर होपलेस केस आहे. म्हणजे केसमध्ये क्ल्यू नाही आहे. बर, मग क्ल्यू नसलेली केस मला द्यायची? बरं ठीक आहे म्हणले, आता केसचे डिटेल्स सांग. सर दीपक नावाचा एक टेंडर क्लार्क होता. त्याच्या विभागातली टेंडर्स तो काढायचा आणि ती प्रसिद्ध करायचा. त्याच्यावर तो म्हणजे त्याचे टेंडर काढणे, त्याच्यावरच्या पुढच्या सगळ्या प्रक्रिया करणे आणि लोएस्ट टेंडर ज्याचं असेल त्याच्या रेकमेंडेशनची फाईल हेड ऑफिसला पाठवणे, एवढं त्याचं काम होतं. 5 वर्षापूर्वी अचानक त्याने एक दिवस आपल्या घरात गळफास लावून आत्महत्या केली आणि त्या आत्महत्यामध्ये त्याच्या आईवडिलांना संशय आहे की ही आत्महत्या नसून घातपात आहे. तर त्याचे आईवडील राहतात गावाकडं, हा एकटाच इथं राहत होता. त्या खोलीत पंख्याला लटकलेलं त्याचं प्रेत सापडलं. त्यावेळेला इन्स्पेक्टर धीरज काम करत होते. त्यांनी ते प्रेत पोस्टमॉर्टम केलं. पोस्टमॉर्टममध्ये असं लक्षात आलं की त्यांनी स्वतःहून गळफास टांगून घेतलेला आहे. त्या खोलीत दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीचं अस्तित्व सापडलं नाही, कुठलेही पुरावे सापडले नाहीत, कुठल्याही प्रकारचं खोलीशी छेडछाड किंवा त्या माणसाशी छेडछाड झाल्याचे दिसून येत नाही, असं पंचनामात धीरज यांनी म्हणलेलं आहे. या परिस्थितीत <clears throat> त्यांनी त्यावेळेला त्यांच्या ऑफिसमध्ये असलेल्या सर्व लोकांची चौकशी केली.
मित्र, शत्रू यापैकी त्यांनी शत्रू निवडले. जेवढ्या जेवढ्यांशी त्यांचे वाद झाले होते किंवा त्यांच्या या कामामुळं ज्यांचा रोष झाला होता त्या सर्व ठेकेदारांसकट अधिकाऱ्यांसकट सगळ्यांची फुल चौकशी झालेली आहे आणि त्या चौकशीतही कुठल्याही प्रकारचा क्ल्यू सापडलेला नाही आहे. हा जो दीपक होता हा वयाच्या 21व्या वर्षी डबल ग्रॅज्युएट झालेला होता. त्यानंतर त्यांनी रीतसर परीक्षा देऊन आपल्याकडं निविदा लिपिक या पदावर नेमणूक त्याची झालेली होती. मुलगा हुशार होता. सगळ्यांच्या म्हणण्यानुसार तो शांत स्वभावाचा अबोल होता, पण सगळ्यांशी मिळून मिसळून राहणारा होता. बर, मला एक सांग, हा मुलगा मेला त्याच्या आधीची काही घटना किंवा कॉल रेकॉर्ड्स काढलेले आहेत का? सर, सगळे कॉल रेकॉर्ड्स त्यांचे 6 महिन्यापूर्वीच्यापर्यंतचे काढलेले आहेत आणि त्या कॉल रेकॉर्ड्समध्ये काहीही संशयास्पद सापडलेलं नाही. बर, तर सरकारी नोकरी आणि मुलगा हुशार, डबल ग्रॅज्युएट म्हणल्यावर तो अविवाहित आहे म्हणल्यावर त्याचं काही लफडं हे ते होतं का? सर, अशा प्रकारचं काही धीरज यांनी नोंदवलेलं नाही. ठीक आहे, मला एक सांग, त्याला उगाच हौस आली म्हणून त्यांनी टांगून घेतला स्वतःला? धीरजनी काय काय नोंदवलं ते आत्ता सांग, मग आपण पुढं काय करायचं ते ठरवू. सर, त्यांनी 3 कंत्राटदारांना पकडलेलं होतं. निविदेमध्ये फेरफार करताना त्यांना त्यांनी डिबार केलेलं होतं, ब्लॅकलिस्ट केलेलं होतं. त्या तिन्ही कंत्राटदारांचे जाबजबाब घेतले. त्यांनी सांगितलं की बाबा एक खातं बंद झाल्यामुळं आम्हाला फरक पडला नाही, आम्ही दुसऱ्या खात्यांमधनं आमची आमची कामं चालू ठेवलेली आहेत. आणि तसंही पाहता दीपकच्या खात्याकडनं त्यांना जी काय कंत्राटं मिळत होती ती खूपच छोट्या स्वरूपाची होती, त्यापेक्षा त्यांचा बिझनेस दसपटीनं मोठा आहे. हे दिसल्यामुळं धीरज यांनी त्यांना निर्दोष म्हणजे क्लीन चिट देऊन टाकली थोडक्यात. त्याच्याच दीपकच्या नोकरीच्या काळात, म्हणजे दीपकने टोटल नोकरी 4 वर्ष आणि 3 महिने केली. या 4 वर्ष आणि 3 महिन्याच्या कालावधीमध्ये त्या खात्यात माहितीच्या अधिकारामुळं झालेल्या एक 4 केसेस आहेत. ते 4 अधिकारी खातेनिहाय चौकशीकरता निलंबित आहेत. त्या चारही अधिकाऱ्यांची त्यावेळेला धीरजनी चौकशी केली.
पण दीपकचा त्या केसेसमध्ये, त्यांच्या केसेसमध्ये कुठलाही सहभाग आढळून आला नाही. त्यामुळे त्या चारही अधिकाऱ्यांनी हे केलं. त्या चारपैकी 2 अधिकारी मान्यवर तथाकथित राजकीय पुढाऱ्यांचे संपर्कातील होते, म्हणून धीरज यांनी त्यांची खूप कसून चौकशी केली. त्यांचं तसं त्यांच्या आसपास वावरणाऱ्या त्यांच्या मित्रांचं गुन्हेगारी रेकॉर्डही भरपूर होतं. हे थोडंसं दादागिरी करणे, धाक दाखवणे, हप्ते गोळा करणे अशा प्रकारची लोकं त्यांच्या आसपास भरपूर होती. त्यामुळे त्या 2 लोकांवर कॉन्सन्ट्रेट करून त्यांनी चौकशीच्या हिशोबाने ताब्यातही घेतलेलं होतं. पण 3 महिने ताब्यात ठेवल्यानंतरही काहीही सापडलं नाही, म्हणून त्यांना सोडून द्यावं लागलं. अरे वा, चांगलं काम केलं आहे धीरजनी. वा, हे 4 अधिकारी सापडले होते. बरं, त्यांचा आणि याचा काही संबंध नव्हता. ओके, गो अहेड. पुढं टोटल चौकशी धीरजनी केलेली असता या दीपकची 15 ते 16 मित्रांची गँग आहे. त्या मित्रांच्या गँगमध्ये 6 मुली आहेत, अर्थात त्यांचे 6 नवरेही आहेत आणि हे 4 संटेत. या 4 संट्यांकरता त्या ज्या 6 मैत्रिणी वहिनी होत्या त्या वहिनी स्थळं बघायचा प्रयत्न करत होत्या. दीपक करता त्यांनी 1-2 मुली दाखवलेल्या होत्या, पण दोन्हीकडनं पसंती झालेली नव्हती. राहिलेल्या 3 मधल्या 2 जणांची त्यावेळेला पसंती झालेली होती. कदाचित आता 5 वर्षानंतर त्यांच्याकडे गुटगुटीत बाळं असू शकतील. आणि एक जो आहे तो आउट ऑफ इंडिया शिफ्ट झाला, त्यामुळे त्याची काही पुढची माहिती नाही, तो त्याच वेळेला शिफ्ट झालेला आहे. मग कदाचित त्यांनी आउट ऑफ इंडिया गेल्यानंतर काही लग्न केलं असेल तर माहीत नाही. म्हणजे आपल्याला कुठल्याही ह्याच्यातनं काहीही सापडत नाही आहे. त्या दीपकनी एक दिवस अचानक संध्याकाळी घरी आला, त्याला कंटाळा आला म्हणून त्यांनी गळफास घेतला. असंच शेवटचं कन्क्लुजन आहे का? नाही, कन्क्लुजनमध्ये धीरजनी लिहिलेलं आहे की सदरचा गळफास घेण्याचे कारण पूर्णपणे समजलेले नाही, पण तत्कालीन नैराश्याचा झटका कुठल्या तरी कारणानं आल्यामुळे असू शकेल एवढंच मेन्शन केलेलं आहे. खोत, मला एक सांगा, यांनी शत्रू बघितले धीरजनी, हो. मित्र बघितले, हो बघितले. तिथले सापळ्यात अडकलेले अधिकारी बघितले, हो. स्वच्छ माणसं आणि इतर राहिलेले कलिग बघितले का?
नाही सर, अशी नोंद आढळत नाही आहे. ठीक आहे. तर कसं आहे, 5 वर्ष झाली आहे, त्यामुळे आपल्याला स्पॉटवर जाऊन तर काही उपयोग नाही आहे. एक काम करा, उद्या सकाळी 10 वाजता त्यावेळेला जो हजर होता तिथं स्टाफ, तो सगळा स्टाफ चौकीवर बोलवून घ्या. सर 10 नाही जमणार, 12 करू. का रे बाबा? नाही सर, ऑफिस त्यांचं उघडतं 10ला, त्यावेळेला मी शिपाई पाठवून तिथं मेसेज देतो, पण तिथं असलेले सगळे गोळा होऊन इथंही असतो, पण 12 तरी वाजतील.